नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपल्या khadad bandya चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि आता आपलं लक्ष आहे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचं. यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची आणि तुमच्या सहकार्याची गरज आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्या सर्व प्रेक्षकांना आवाहन करतो, जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना चॅनल आमचं याचं जे लिंक आहे ही शेअर करा आणि चॅनल आमचा एपिसोड आवडला तर नक्कीच लाईक करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळे खाद्यपदार्थांची झलक, कुठल्या कुठल्या हॉटेलमध्ये कोणते कोणते पदार्थ प्रसिद्ध आहेत हे बघायला मिळतात. आणि तुम्हाला सुद्धा जर समजा हॉटेल्समधले वेगवेगळे पदार्थ टेस्ट करण्याची, तिथे जाऊन खाण्याची आवड असेल तर khadad bandya चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या ठिकाणी वे पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमधले हॉटेल्स आणि तिथले प्रसिद्ध पदार्थ आम्ही दाखवत असतो, आपल्यासाठी घेऊन येत असतो. आज आलेलो आहोत आपण कर्वे नगरमध्ये. कर्वेनगरमधील हॉटेल बासरी, जे आपण माझ्या मागं बघत आहात, या बासरी हॉटेलमध्ये आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी थाली जी आहे, थाली सिस्टीमनी जेवण दिलं जातं आणि अनलिमिटेड आमरस महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. चला तर जाऊयात हॉटेल बासरीमध्ये त्यांची थाळी बघायला.
हाँ, आ जाएगा वो.
हॉटेल बासरी डायनिंग या ठिकाणी अनलिमिटेड आमरसची मजा घेण्यासाठी unlimitedvegthali हे घेऊन आलेले आहेत. आतमध्ये आल्यानंतर उजवी बा उजव्याकडेच या ठिकाणी काउंटर आहे आणि हॉटेलचे ओनर या ठिकाणी आहेत. आतमध्ये आल्या आल्या समोर भगवान कृष्णाची जी एक प्रसन्न अशी मूर्ती आपल्याला दिसत आहे. आजच्या ह्या ठिकाणची जी थाळी आहे त्या थाळीचा नैवेद्य भगवान श्रीकृष्णांना दाखवण्यात आलेला आहे.
हॅलो, माझं नाव कृष्णा आहे. मी ह्या रेस्टॉरंटमध्ये फर्स्ट टाईम आलो आहे. मला स्पेशली ह्या राजस्थान थालीमध्ये मला दहीपापडी आवडली आहे जास्त करून. आणि ह्यांचं फूड क्वालिटी एकदम चांगलं आहे. आमरस एकदम हि इथलं स्पेशल आहे, अनलिमिटेड आहे.
मित्रांनो, या बासरी हॉटेलचे पार्टनर्स आनंद आणि योगेश आपल्याबरोबर आहेत, जे त्यांच्याशी आता आपण बोलूयात आणि या बासरी डायनिंग हॉलचं जे वैशिष्ट्य आहे ते विचारूयात. आपल्या सर्वप्रथम सांगा की आपला हॉटेलचा पत्ता काय, डायनिंग हॉलचा पत्ता काय?
आपला पत्ता Le skylark Le skylark building, Karvenagar. आपलं आपल्या शेजारी डीमार्ट आहे. कर्वेनगरचं डीमार्ट म्हटलं तरी ते स्पॉट येतो.
स्पॉट आहे.
सकाळी साडे अकरा ते साडेतीन आणि संध्याकाळी सात ते साडेदहा.
आणि वैशिष्ट्य काय आपल्या थाळीचं?
आपलं वैशिष्ट्य असं आहे की आपण कॉम्बो केलेला आहे चार प्रकारचा: गुजराती, राजस्थानी, महाराष्ट्रीयन आणि पंजाबी.
हां, बर,
असं तिन्हीचा कॉम्बो केलेला आहे आपण, चारीचा कॉम्बो केलेला आहे.
चारीचा कॉम्बो आहे. ओके.
हां, ते आपलं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये काय होतं की लोकांना ते आवडतं, प्रत्येकजण वेगवेगळे व्हरायटी मिळते, त्याच्यामुळे त्यांना ते आवडायला लागतं.
आणि साधारणतः एका थाळीमध्ये साधारण किती आयटम असतात?
सत्तावीस प्लस आयटम आहेत आपले.
सत्तावीस प्लस आयटम आहे.
येस.
ओके. आणि कॉस्ट काय थाळीची?
तीनशे साठ रुपये.
म्हणजे एकच कॉस्ट आहे एका काही अजून काही?
नाही, तीनशे साठ रुपये ॲडल्टसाठी आहे आणि चार ते आठ वयोगटाच्या लहान मुलांसाठी दोनशे पंचवीस रुपये.
हां, ओके. आणि पार्सल सेवा काय?
पार्सल सेवा आपल्याकडे मिनी थाळी आहे, कॉर्पोरेट थाळी आहे, त्याच्यानंतर टू पर्सन, थ्री पर्सन असं आपल्याकडे एक बॉक्सेस आहेत, त्याच्यामध्ये आपण अरेंज करून देतो.
आणि ऑर्डर कशावर करायची?
ऑर्डर स्विगी, झोमॅटो आणि आमचा नंबर आहे, तर त्याच्यावर तुम्ही कॉल करून डायरेक्टली कॉल करू शकता.
स्विगी झोमॅटोवर आहात डायरेक्ट. मग तुमच्या नंबरवरनं कुठं कुठे मिळेल?
आमच्या नंबरवरनं तुम्हाला इथेच पिकअप करायला लागेल.
अच्छा, पिकअप करावं लागतं. आणि स्विगी झोमॅटोवर तुम्हाला कुठे मिळतं?
अजून आम्ही पिक मिळून जाईल, कुठेही मिळून जाईल.
मित्रांनो, असं हे बासरी आयटम जे डायनिंग हॉल आहे इथलं वैशिष्ट्य आहे. आता बघूया त्यांच्या डिशमध्ये सत्तावीस प्लस आयटम्स आहेत, काय काय आहे ते बघूयात.
आयटम्स आहेत. येस.
हाय, माझं नाव रेणुका बनकर. आम्ही पहिल्यांदाच इथे आलेलो आहोत थाळी खाण्यासाठी आणि सगळ्याच अ, भाज्या आणि टेस्ट आमरसची खूपच छान आहे.
या ठिकाणी सर्व सर्विंग करणारी जी आपले पदार्थ आहेत ते सर्व पदार्थ या ठिकाणी आलेले आहेत.
माझं नाव रोहन उपाडे. जेवण छान आहे, उत्तम आहे, टेस्टही छान आहे.
युट्यूबला आहे का? कधी येणार ब्लॉग?
हाय, माझं नाव स्नेहा तुषार देशकर. आज आम्ही आमचा अ, दीर आणि माझ्या जावेंचा लग्नाच्या वाढदिवसानिमित्त इथे आलेलो आहोत. इथल्या जेवणाची टेस्ट अतिशय छान आहे आणि मला आवडलं इथलं जेवण.
हॅलो, माझं नाव खुशी तुषार देशकर. तर आम्ही इथे आम माझ्या काकू काकांच्या ॲनिव्हर्सरीसाठी आलो, तर इथली टेस्ट खूप छान आहे.
माझं नाव आहे अनुजा शिंदे. मी इन्स्टावरती रील्स बघून आलेली आहे. टेस्ट एकदम छान आहे. बाकीचं सगळी स सर्विस वगैरे एकदम उत्तम आहे.
माझं नाव संजय तिवारी आहे. आम्ही तिवारी फॅमिली राहायला खूप जवळ आहे इथनं. आम्ही डेली जात आहे त्या हॉटेल पाहत होतो, बरेच दिवस झाला. आज ॲनिव्हर्सरी आहे. आम्ही प्लॅन केला होता दोन दिवसापूर्वी की इथे येऊन एकदा टेस्ट करायचं आणि खरोखरच चांगलं एक्सपिरियन्स राहिलेला आहे आमचा. सुंदर जेवण आहे.
मित्रांनो, आपली या ठिकाणची थाळी आता आपण सर्व करतो आणि आपलं हे welcome drinks जे आहे हे आलेलं आहे. त्याच पाठोपाठ
सर खजूर चटनी,
खजूर चटणी,
sir green chutney,
green chutney,
sir beet salad, beet salad,
sweet salad, beet salad, okay. हे आहे पापडी चाट, पनीर बटर मसाला,
paneer butter masala, सेव का काला मसाला,
शेव काला मसाला, शेवगा,
आलू पातल भाजी,
आलू की भाजी,
मसूर राजवाड़ी,
मशरूम राजवाडी, स्पेशल डाळ,
गुजराती कढ़ी,
गुजराती कढी, आमरस,
सर ढोकला,
ढोकला, मूग भजी आणि पापड, रोटी, त्याच्यावर तूप आणि हे आहे पुरी, मोदक, काजू हलवा, प्लेन राईस, दाल खिचडी.
मित्रांनो, बासरी हॉटेलमधली ही जी डिश आहे, ही आता आपल्या थाळी जी आहे बासरी डायनिंग हॉलमधली ती आलेली आहे. सुरुवात करूयात welcome ड्रिंक्सपासून. मित्रांनो, आपली आमरस सिरीज सुरू आहे आणि या ठिकाणी या डायनिंग हॉलमध्ये अनलिमिटेड आमरस मिळतो, त्यामुळे सुरुवात जी आहे आपण आमरसपासून करत आहोत. हा आहे ढोकळा चटणीबरोबर. हम्म मूग भजी. मित्रांनो, आता आपण भाजीचा ट्राय करत आहोत. ही आहे पनीरची भाजी, हम्म शेवगा भाजी, ही आहे अख्खा मसूर, हम्म पापडी चाट. या ठिकाणी सगळे पदार्थ जे आहेत हे अनलिमिटेड आहेत, त्यामुळे आपण घेऊ शकतो. हा आहे काजू हलवा. बस मित्रांनो, अशा पद्धतीने आपले या ठिकाणचं वेगवेगळे पदार्थ जे आहेत आपण टेस्ट केलेले आहेत या थाळीमधले. आता ही थाळी आपण संपवणारच आहोत, तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, आपलं चॅनल khadad bandya channel subscribe करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना हे चॅनल शेअर करा. आणि तुम्ही कर्वेनगर भागात असाल तर हे बासरी हॉटेल इथली जी डायनिंग हॉल आहे त्या डायनिंग हॉलमधली ही थाळी टेस्ट करायला नक्की या. मित्रांनो, आता आपण यांचा राईस टेस्ट करणार आहोत. ही आहे यांची स्पेशल डाळ. हम्म
माझं नाव सुधीर गोळे. जेवण एकदम छान आहे. फर्स्ट टाईम आलो आहे, पण यांच्यासारखी चव खूप थाळ्या खाल्ल्या, पण अशी चव कुठेच नाही आहे.
मी संतोष स्वामी, इथूनच आलो आहे पुण्यातूनच. आणि थाळीचा टेस्ट एक नंबर आहे. आमरस मस्त एकदम. हा माझा भाचा, ही माझी भाची आणि माझी पुतणी.
टेस्ट छान आहे. मी पहिल्यांदाच आलो इथं.
माझं नाव जोताराम देवासी आहे. मी इथलं मॅनेजर आहे. हॉटेल बासरी डायनिंग हॉल, Warje Karvenagar, झुडिओच्या खाली. आपण एक कोंबो थाळी म्हणून सुरू केला आहे. राजस्थानी, गुजराती, महाराष्ट्रीयन तिघांचं एक कोंबो थाळी आपण सुरू केलं आहे. त्यामुळे भारतातला कुठलाही म्हणजे माणूस आला तर त्याला प्रत्येक टेस्ट वेगळी वेगळी मिळते आपल्या इथे. तर एकदा सगळ्यांनी इथे नक्की विजिट करा.
माझे नाव योगेश नलावडे. बासरी डायनिंग हॉल आहे, काकडे सिटी. इथे अप्रतिम प्रकारची थाळी मिळते. सगळ्यांचं स्वागत आहे.
मित्रांनो, आता ही संपूर्ण डिश जी आहे, थाळी जी आपण या ठिकाणी संपवणार आहोत. पुन्हा भेटूयात नवीन एका हॉटेलमध्ये नवीन पदार्थ, नवीन थाळी डिस्कवर करण्यासाठी. तोपर्यंत आठवणीने आमचं khadad bandya channel subscribe करायला विसरू नका, कारण की आपल्याला एक लाखाचा टप्पा पार करायचा आहे. धन्यवाद.